नमस्कार मंडळी, पूजास रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण एकदम स्वादिष्ट आणि पौष्टिक असे लाडू करणार आहोत. ते म्हणजे काय तर खजूर आणि खोबऱ्याचे लाडू करणार आहोत. हे दोन्ही सीझनमध्ये तुम्ही खाऊ शकता, पावसाळा आणि हिवाळा. ज्या स्त्रियांची डिलिव्हरी झालेली आहे त्यांच्यासाठी डिंकूड आवडत नसेल तर तुम्ही असे खजूर आणि खोबऱ्याचे लाडू करू शकता. आणि खोबऱ्याचे लाडू खायला एकदम छान लागतात आणि हे पौष्टिक आहेत. त्यामध्ये आपण साखर, गूळ ह्याचा वापर न करता आपण हाय असे हे लाडू करणार आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल कसे केलेले आहेत हे लाडू. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे मी खजूर घेतलेला आहे एक वाटी, त्यानंतर काजू बदाम घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबऱ्याचे आहे. त्यानंतर मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरून खोबरे टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण ते मिक्सरमधून फिरवून घेऊया. जास्त बारीकही नाही करायचं, जरा जाडसर ठेवायचं, त्यामुळे खूप छान लाडू लागतात. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं बारीक झालेलं आहे. त्यानंतर आपण ते एका प्लेटमध्ये ओतून घेऊया. तुम्ही बघू शकता मी असं जाडसर ठेवलेलं आहे खोबरं, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आपण खजूरचे अशा प्रकारे बी काढून घ्यायचं, तुम्ही बघू शकता. असं सर्व आपण खजूरचे बी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर जास्त लाडू करायचे असतील तर तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता. मी ते थोड्याशा प्रमाणाचे लाडू केलेले आहेत. त्यानंतर आपण ते मिक्सरमध्ये टाकून घेऊया, तुम्ही बघू शकता. त्यानंतर काजू बदाम टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता भरपूर. मी ते थोडेसे टाकलेले आहेत, एक विलायची टाकलेली आहे. त्यानंतर आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं बारीक झालेलं आहे, किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे त्याला. मी जाडसरच ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण त्या खोबऱ्याच्या किसमध्ये हे टाकून घेऊया, खजूर बारीक केलेलं, तुम्ही बघू शकता. ते आपण सर्व एकत्र आता मिक्स करून घेऊया. सर्व असं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे खूप छान मिक्स होतं. तुम्ही बघू शकता असं सर्व आपण एकजीव करून घ्यायचं. इथं आपण सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपले एकजीव झालेलं आहे सर्व. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आपण. त्यामध्ये तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. मी ते तूप नाही वापरलेलं. आपण इथे लाडू वळून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला लाडू वळत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व लाडू आपण करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता लाडू किती छान असा आपला झालेला आहे. खायला पण खूप छान लागतो आणि हा लाडू खूप पौष्टिक आहे. ज्या स्त्रियांची डिलिव्हरी झालेली आहे त्यांना जर डिंकोड आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे खजूर आणि खोबऱ्याचे लाडू करू शकता. त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. अशा प्रकारे मी दुसराही लाडू करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला लाडू झालेला आहे. तुम्ही बघू शकता.
किती मस्त असा लाडू झालेला आहे. ह्यामध्ये आपण साखर, गूळ ह्याचा कुठलाही वापर केलेला नाही. तुम्ही बघितलंच असेल लाडू कसं केलेले आहेत. आणि हे तुम्ही दोन्ही सीझनमध्ये खाऊ शकता, पावसाळा हिवाळा. पावसाळ्यामध्ये खाल्ल्याने खूप सारे फायदे आहेत. आपली रोगप्रतिकारशक्ती ह्या लाडूने वाढते. तुम्ही बघू शकता, मी फोडून दाखवते लाडू. किती छान असा आपला लाडू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही नक्की घरी करून पहा हे लाडू. लहान मुलांना ते मोठ्यांपर्यंत सर्वांना हे लाडू करून द्या, खायला खूप छान लागतात.
इथे आपले खजूर आणि खोबऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघितलेच असेल कसे केले, काय केले. खायला एकदम हे पौष्टिक आहेत. तुम्ही नक्की घरी करून पहा, कसं झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.